भाष्य केलेलं होतं की अलीकडच्या काळात बऱ्याच वेळेला दादा स्वतः माझ्या घरी आलेले होते अनेक वेळेला त्यांची माझी चर्चा झालेली होती जवळपास चार वेळा तर ते जेवणात मी संध्याकाळी यायचे आणि जेवण करूनच चर्चा पूर्ण करून जायचे त्यामुळं बऱ्यापैकी त्यांची इच्छा होती की साहेबांच्या देखतच मला हे सगळे दोन्ही पक्ष आपले एकत्रित करायचे आहेत आणि माझ्याबद्दल जी जनमानसात आहे ते सगळं पुसून मी पुन्हा साहेबांच्या बरोबर साहेबांच्या पक्षाबरोबर एकत्रित यायला तयार आहे आणि त्यांचा आग्रह होता त्यामुळं एकदा नाही जवळपास आठ दहा वेळा माझ्याकडं त्यांच्या बैठका झाल्या आणि बैठकीचं ठिकाण माझं घरच होतं आणि माझ्याकडे हां आणि माझ्याकडं येऊन बऱ्याच वेळेला पहिल्या दोन चार तर त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त करण्यातच खर्च झाल्या आणि त्यांचा प्रचंड साहेबांच्याबद्दल आदर होता साहेबांच्या बरोबर जे झालं ते सगळं विसरू आपण आणि मागच्या दोन अडीच वर्षाचा कालखंड मागं टाकून आपण सगळे एक होऊ आणि महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा पसंत करू ही त्यांची अंतिम आणि फार तीव्र अशी आग्रहाची भूमिका होती बारा फेब्रुवारीचा तसं काही नव्हतं अरे शेवटी सोळा तारखेला रात्री मायाघरी रात्री आमच्या पक्षातल्या काही प्रमुखांची आणि त्यांची बैठक झाली त्याच्या आधी अमोल खोल्हेजी किंवा हर्षवर्धन पाटील यांना घेऊन एकदा आमचे पक्षाच्या अध्यक्षांची दोन वेळा बैठकीत ते सहभागी होते त्यापूर्वी सोळाला सगळेच आम्ही एकत्रित जमलो आणि त्या दिवशी ठरलं की आपण जिल्हा परिषदेच्या निवडणुका आघाडीत लढवू आणि आघाडीत लढवल्यानंतर आपण आघाडी लढवल्यानंतर आम्ही त्याच्यात जिल्हा परिषदेचे निकाल लागल्यावर सातला निकाल लागतील त्यांचं म्हणणं आठलाच करू आठ ला मी दिल्लीला एका लग्नाच्या निमित्तानं आहे आठ दौरा नको मग किती तुम्ही तर त्यांनी जाईन जयंत ठरवतील जयंत पाठी ठरवतील ती तारीख मंजूर आहे मग आम्ही ला करू मग बाराला करू मग बाराला करू कारण मध्ये चार पाच दिवस त्या फॉर्मॅलिटीला लागतील बारा तारीख ही आम्ही निश्चित केली दुसऱ्या वर्षी पहाटे उठून आम्ही त्यातही योग अस योगायोग असा की